महापूरग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी सत्तर हजार नुकसान भरपाई द्या अशी ठाम मागणी महाराष्ट्र राज्य किसान सभेकडून करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देत किसान सभेनं ऊस बिलातून करण्यात आलेली कपात रद्द करण्यासह विविध मागण्या सरकारसमोर ठेवल्या आहेत. मराठवाड्यासह राज्यातील महापूर हा मानवनिर्मित असल्याचा आरोप करत शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत अशी भूमिका राज्य सचिव गिरीश फोंडे यांनी स्पष्ट केली. महापूरग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टर सत्तर हजार रुपयांची नुकसान भरपाई आणि कर्जमाफी द्यावी, मृत शेतकऱ्यांच्या कुटुंबांना पंचवीस लाख तर जखमींना पाच लाख मदत द्यावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य किसान सभेकडून करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलेल्या निवेदनात या मागण्यांचा समावेश होता. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठवाड्यासह राज्यातील महापूर हा मानवनिर्मित आहे. पाटबंधारे विभागाच्या गुन्हेगारी निष्काळजीपणामुळे आणि जलयुक्त शिवार योजनेतील अशास्त्रीय कामांमुळे ही परिस्थिती गंभीर झाली. शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले असून त्यांना न्याय मिळाला पाहिजे असं राज्य सचिव गिरीश फोंडे यांनी सांगितलं. किसान सभेनं सरकारच्या निर्णयावर संताप व्यक्त करत ऊस बिलातून प्रतिटन पंधरा रुपये कपात करून पूरग्रस्तांना मदत करणं म्हणजे शेतकऱ्यांची चेष्टा आहे. हा निर्णय तातडीनं मागं घेतला नाही तर राज्यव्यापी आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
समोर आहे, कारण मराठवाड्यातील जो शेतकरी आहे, या जगाचा पोशिंदा आहे, हा संकटात सापडलेला आहे. गेले आठ दिवस झालं नऊशे मि मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाचं प्रमाण जे आहे ते मराठवाड्यामध्ये आपल्याला दिस झालेलं दिसून येतं. आणि याच्यामध्ये केवळ हे निसर्गनिर्मित नाही आहे, मानवनिर्मित पण आहे. कारण पाटबंधारे विभागाच्या वतीने जे नियमन करायला पाहिजे धरणांचं, ते धरणाचं नियमन व्यवस्थित केलं नाही, शेतकऱ्यांना सूचना व्यवस्थित दिल्या गेलेल्या नाही आहेत. आणि त्यामुळेच काय झालं आहे की शेतकऱ्यांचं जास्त नुकसान जे आहे, नैसर्गिक आपत्तीपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे. आणि त्यामुळं या गोष्टीची चौकशी व्हायला पाहिजे असं किसान सभेनं मत मांडलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन यासाठी बोलवलं गेलं पाहिजे, कारण शेतकऱ्यांना पुरेशी नुकसान भरपाई दिली जात नाही आहे. पंजाबमध्ये जेव्हा आता अशीच आपत्ती आली तेव्हा प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये त्यांना जो नुकसान भरपाई ती दिलेली आहे. आणि महाराष्ट्रात पंजाबच्या कितीतरी पटीनं मोठं महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र हे विकसित राष्ट्र आहे, या ठिकाणी किमान सत्तर हजार प्रति हेक्टरी नुकसान भरपाई दिली गेली पाहिजे. दोन हजार तेवीसचा जो जी आर आहे तो अत्यंत जुने दर आहेत. शेतकरी जर मृत पावला तर चार लाख रुपये एवढीच फक्त त्याची किंमत केली गेलेली आहे.
या आंदोलनात रघुनाथ कांबळे, नामदेव पाटील, मारुती नलवडे, शिवाजी कांबळे, कृष्णात पाटील, प्रवीण कांबळे, प्रशांत आंबी, अशोक शिंदे, विलास सरनाईक, दिनकर पाटील, अंतू हेगडे, बापू तिवडे, प्रकाश पाटील यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते.